शशिकांत नाथराव साळवे यांची उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीपदी निवड झाली. दिनांक 25/9/2025 रोजी विभागीय कार्यालय BSNL Mumbai येथे झालेल्या SC ST Employees Welfare Association BSNL उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीपदी शशिकांत नाथराव साळवे यांची निवड झाली. यांना शुभेच्छा देताना ऑल इंडियाचे जनरल सेक्रेटरी ND Ramsaheb, all India अध्यक्ष एस तुरसुम साहेब, ऑल इंडिया मुख्य मार्गदर्शक पेरुमल साहेब तसेच महाराष्ट्राचे मार्गदर्शक गौतमगड साहेब आदींनी अभिनंदन केलं आहे.